नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
सांगली ही नाट्यपंढरी आणि यामध्ये नवोदित आणि जुन्या कलाकारांना कलेला वाव देण्यासाठी LOKSANDESH NEWS मीडियाने आज जिल्ह्यातील सर्व कलाकारांच्या ऑडिशन आणि मुलाखती घेतल्या. या मुलाखतीमधून सगळ्यांना या वेबसिरीजमध्ये त्यांचे कलागुण आणि कला सादर करण्याची संधी मिळणार आहे. ही वेबसिरीज सत्य घटनेवर आधारित असल्यामुळे यामध्ये सांगली जिल्ह्याच्या सर्व परिसरातील कलाकारांनी सहभाग घेतला. कलाकारांच्या निवडी झाल्यानंतर या वेबसिरीजचे चित्रीकरण लगेचच सुरू करण्याचा मानस या वेबसिरीजचे निर्माते पियुष भाटे सर, उमेश तांदळे, सलीम नदाफ यांनी व्यक्त केला आहे. यासाठी डायरेक्टर म्हणून संतोष वाघमोडे यांची टीम कार्यरत आहे. 110 पुरुष आणि स्त्री कलाकारांनी यात सहभाग घेतला होता.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा, इन्स्टाला फॉलो करा.